शेतकरी बंधूंनो, आपण हरभरा पिकाची पेरणी 45 किंवा 60 सेंटीमीटर अंतर ठेवून करत असतो आणि हे जे अंतर आपण ठेवत आहे ते अंतर भरून निघलं पाहिजे, म्हणजे हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा आला पाहिजे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला काही माहिती देणार आहे, त्या माहितीचा वापर करून तुम्ही दोन ओळीतील अंतर झपाट्याने भरून काढू शकता. मित्रांनो, बरेच शेतकरी सुरुवातीच्या काळामध्ये युरिया खत अधिक टाकतात. मित्रांनो, जे नत्रयुक्त खत आहे त्या खताचा वापर जर हरभरा पिकामध्ये अधिक केला तर हरभऱ्याची शेंड्याकडील वाढ अधिक होते व जे फांद्याकडील वाढ आहे ती कमी होते. त्यामुळे मित्रांनो, शक्यतो नत्रयुक्त खताचा अतिरेक वापर टाळा. आणि दुसरी गोष्ट की मित्रांनो, जर तुमच्या हरभरा पिकाची फक्त शेंड्याकडील वाढ होत असेल तर ती शेंड्याकडील वाढ थांबवणे गरजेचे आहे. मग त्यासाठी तुम्ही 40-45 दिवसाच्या दरम्यान म्हणजे फुलावस्था सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही जे सुमिटोमो कंपनीचं टाबोली PGR आहे त्याचा वापर करू शकता किंवा जे लिओसिन आहे त्याचा वापर करू शकता किंवा मित्रांनो बायोटा एक्स टॉनिक आहे त्याचा देखील वापर करू शकता किंवा 11-36-24 विद्राव्य खत आहे त्याचा देखील वापर 100 ग्राम प्रतिपंपसाठी करू शकता. म्हणजे मित्रांनो, आपल्याला जी शेंड्याकडील वाढ आहे ती थांबवायची आहे आणि विशेष जे नत्रयुक्त खताचा आपण अतिरेक वापर करत आहे तो सुद्धा कमी करायचा आहे. तर त्यामुळे जी शेंड्याकडील वाढ आहे ती 100% थांबेल व फांद्याकडील वाढ होऊन जे दोन ओळीतील अंतर आहे ते गॅप भरून निघेल आणि फुलांची घाट्यांची संख्या भरपूर लागेल. तर मित्रांनो, ही एक गोष्ट लक्षात घ्या, दोन ओळीतील गॅप भरून काढण्यासाठी नत्रयुक्त खताचा अतिरेक वापर टाळायचा आहे. धन्यवाद.